कॅफे स्टाईल हा चीजी गार्लिक ब्रेड आहे आणि मेन म्हणजे ना अव्हन नाही, तव्यावर केला तरी तुम्ही बघू शकाल काय मस्त ब्राउनिंग आलं या ब्रेडवर आणि परफेक्ट चीज बघा, आहा हा, परफेक्टली चीजी झालेला आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा तव्यावर चीजी गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. अव्हन वगैरे अजिबात गरज नाही आहे आणि परफेक्ट आपल्याला पिझ्झा हटमध्ये वगैरे मिळतात ना ते असं राऊंड फ्लफी जाडजूड गार्लिक ब्रेड, तसा गार्लिक ब्रेड आपण आज बनवणार आहोत. पण अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी ना पटकन यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. आता गार्लिक ब्रेड बनवायचं तर गार्लिक बटर बनवणं गरजेचं आहे. इथे आहे बटर, मऊ बटर घ्यायचं, रूम टेम्परेचरवरचं बटर. यामध्ये घालायचं किसलेला लसूण, लसूण पावडर असेल ती घातली तरी चालेल. मिरपूड घालायची, चिली फ्लेक्स आणि पिझ्झा सीझनिंग किंवा मिक्स्ड हर्ब्स जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा ऑरिगॅनो. हे करूयात मिक्स आणि आपलं हे गार्लिक बटर बनवून आहे तयार. आता की नाही ते कॅफे स्टाईल मिळतो ना असा गोल गोल गार्लिक ब्रेड जाडजूड, तर त्यासाठी काय वापरते मी इथे बर्गरचे बन, जे बाजारात इझिली अवेलेबल असतात आणि फार महाग नसतात. एक 30 किंवा 20 ते 30च्या रेंजमध्ये हे 4 बर्गर बनचं पॅकेट येतं. पण मग एक हा बर्गर, एक जरी गार्लिक ब्रेड खाल्ला अख्खा तरी तो इनफ होतो. आता याचे 2 पोर्शन ऑलरेडी कट केलेले असतात, पण आपल्याला काय करायचं, हा जो टॉपचा पोर्शन आहे हा आपण काढून घेणार आहोत, म्हणजे याला एकसारखा असा शेप येईल. या पद्धतीने तुम्ही बघू शकाल. आता हे आपले 2 बेस बनवून तयार आहेत. याच पद्धतीने पुढचं घेते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता हा जो वरचा पोर्शन आहे ना, यावर छान असं बटर स्प्रेड करून घ्यायचं. हे प्लेन बटर आहे, गार्लिक बटर नाही आहे. चला आता पुढे काय करायचं ते बघूयात. आता पुढे काय करणार आहोत, तवा गरम केलेला आहे. हे जे बटर लावलेली बाजू आहे ब्रेडला, ही बटर लावलेली बाजू ठेवायची तव्यावर आणि ही बाजू आपल्याला भाजून घ्यायची आधी. चला आता खालची बाजू ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता ही वरची बाजू आहे, यावर पण बटर घालून घ्यायचं. प्लेन बटरच आहे अगेन. तर गॅस करते बंद. आता गॅस या स्टेजला बंद करायचं का ते सांगते. वाह, तुम्ही बघू शकाल काय मस्त हे बन टोस्ट झालेले आहेत.
जबरदस्त. आता पुढची स्टेप काय, आता यावर हे जे गार्लिक बटर आपण तयार करून घेतलं होतं हे स्प्रेड करायचं. हा लसूण आहे ना करपतो, म्हणून हा नंतर स्प्रेड करायचा. गॅस बंद आहे. चला आता हे बटर छान स्प्रेड करून झालं की चीज घ्यायचं आहे. येस, सो इथे आहे हे मोझरेला चीज. तुम्हाला कितपत हे चीज हवं त्या प्रमाणात तुम्ही हे घालू शकता. शक्यतो मोझरेला चीज घ्या, म्हणजे तो छान गार्लिक ब्रेड आहे ना चीजी बनतो. आता या स्टेजला यावर पुन्हा सगळे थोडेसे मसाले घालूयात. चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स आणि थोडीशी मिरपूड. आता गॅस करते सुरू, गॅस बंद होता एवढा वेळ आणि अगदी लो टू मीडियम हीटवर छान हे चीज मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं. चला तर मग जेमतेम एक 7 ते 8 मिनिटं अगदी मंद आचेवर हे मी छान टोस्ट करून घेतलेले आहेत. वाव, चीज बघा, मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे आणि रंग तर काय अफलातून आलाय, म्हणजे तव्यावर बनवले आपण विदाऊट अव्हन. आता हा जाळीवर काढते जेणेकरून सॉगी नाही होणार, कारण आणखी फोटो बिटो काढायचे आहेत. वा, मस्त असा कॅफे स्टाईल हा चीज गार्लिक ब्रेड बनवून आहे तयार. कसा खायचा? असाच खायचा फटाफट. गार्लिक ब्रेडला काय लागतंय, किंवा मग स्टार्टर म्हणून खाऊ शकता, किंवा मग अर्थातच पास्ता वगैरे काही असेल तर. पण आहे ना, हा असा दणदणीत क्वांटिटीचा बनवून तयार होतो फटाफट, म्हणजे खेळत बसायची गरज नाही, फटाफट बनवून तयार होतो आणि गुबगुबीत असा कॅफेत मिळतो ना, अगदी तशीच चव, तसंच टेक्स्चर, तसाच क्रिस्प येतो. रेसिपी आवडली तर पटकन लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.